धानोरकर सर, सहसचिव सुनील कांबळे सर, राज्य संपर्क प्रमुख भास्कर देशमुख सर, कोषाध्यक्ष तानाजी शेळके सर, राज्य समन्वयक गोविंद गोडसे सर, विधी सल्लागार एंडोले सर आणि सर्व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, सर्वांची काही नावं घेत नाही मी, वेळ आपल्याला खूप झालाय. पण अत्यंत पोटतिडकीने तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या, ती तळमळ जी व्यक्त केली, ती तळमळ प्रत्येकाने ऐकली. आणि जे 100 लोक जे असतील, जे उपस्थित आहेत, त्या 100 लोक म्हणजे आपले स्टार प्रचारक आहेत असं आपण समजूया आजपासून. ह्या जलसमाधी आंदोलनाचे स्टार प्रचारक आहेत आणि ह्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो, आपल्याला हे जे आंदोलन आहे ते आंदोलन न भूतो न भविष्यती आपल्याला असं करायचं आहे. थोडंसं एक दोनच मिनिटामध्ये फक्त परवाच्या आंदोलनाचा खर्च मी तुम्हाला वाचून दाखवतोय आणि मी पुढच्या याच्याकडे येतोय. आपलं जे पावसाळी अधिवेशन आंदोलन झालं त्याच्यासाठी जो खर्च आहे तो इन शॉर्टमध्ये सांगतोय मी. जे कलर झेरॉक्स आंदोलनाचे जे व्हॉट्सअप इमेजेस तयार केल्या, जाहिरात केल्या, मंत्र्यांना पत्र पाठवली, फाईल वगैरे घेतल्या, त्याचा जो खर्च आहे तो 1940 रुपये आहे. 2 बॅनर जे मुंबई राजू लासे सरांनी तयार केले 1980 रुपये. 2 दिवस मंडपाचा जो खर्च होता तो 42,500 रुपये, कारण मंडप सगळा फक्त वॉटरप्रूफ होता, त्याच्यामध्ये साऊंड सिस्टीम होती, त्याच्यामध्ये बसायला खुर्च्या होत्या. त्याचबरोबर जो मीडिया चॅनल जे आले होते ते मेंबर्स, त्यांना सुद्धा आपल्याला ऑन पैसे द्यावे लागतात, ते त्याच्यासाठी आपण 1500 रुपये खर्च केले. आणि सेवानिवृत्त बांधवांचा जो खर्च आहे, जो प्रवासाचा काही बांधवासाठी आपण जो पेड केला तो 3000 रुपये. असा जो आंदोलनाचा आपला जो खर्च आहे तो 50,920 रुपये झालेला आहे सर. कदम सर.
ऐकतोय सर, ऐकतोय सर.
हा, या खर्चाला मंजुरी द्यावी सर.
तुम्ही ज्या खर्च जो मांडला त्या खर्चाला माझं अनुमोदन आहे. सर्व संघटनेच्या वतीने आम्ही तुमचा हा ठराव मंजूर करावा आणि जो काही निधी आहे त्याला मंजुरी देण्यात यावी असं सर्वांच्या मते मी सूचना आणतो.
मंजूर मंजूर.
Okay okay, thank you sir. पुढे जाऊया सर आपण.
मंजूर मंजूर.
याच्यामध्ये सर भास्कर देशमुख सरांनी अत्यंत पोटतिडकीने तळमळीने आपल्या भावना मांडल्या. आंदोलनाची ताकद कमी करणारी काही आपली मातृ संघटना आहे का असा आपला प्रश्न निर्माण होतोय. पण मात्र त्यांच्या पाठीमागे जास्त न लागता तिकडे आपली एनर्जी न कस्त म्हणजे वेस्ट न करता आपण आपल्या इकडे डायव्हर्ट होऊया सर. कारण आपण जे आंदोलन 7-8ला डिक्लेअर केलं, त्यांनी लगेच 14-15ला डिक्लेअर केलं, तर परत त्यांनी कॅन्सल केलं. आपण जलसमाधीची घोषणा केली, त्यांनी लगेच जलसमाधीची घोषणा केली. तिकडे आपण दुर्लक्ष करूया सर, कारण आपल्या आंदोलनाला, आपल्या संघटनेला एक बेस आहे सर. कारण का बेस आहे, डेलिगेशनच्या वेळेला आपण एकच सांगितलं होतं सर की दादा भुसे साहेबांना आपण एकच एका गोष्टीवरतीच फोकस केला होता की तुम्ही जे 13 ऑगस्ट 2024ला जे परिपत्रक काढलंय ते परिपत्रक केवळ आणि केवळ 2000 टप्प्यात 2005 पूर्वी जे टप्पा आहे, म्हणजे आपल्या संघटनेच्या मते ज्यांना 2006ला कमीत कमी 40% आहे, अधिसूचना आहे, जाहिरात आहे, सॉरी अधिसूचना आहे किंवा देय आहे किंवा प्राप्त आहे, अशा सर्वांचाच आपण त्याच्यामध्ये विचार करणार आहोत. आणि हा एकच केवळ धागा घेऊन ह्या आंदोलनाला आपल्याला झेप घ्यायची आहे. कारण का याच्यासाठी आपण पुन्हा पत्रव्यवहार केलाय सर. म्हणजे आदरणीय आयुक्त साहेबांना आपण पत्र लिहिलंय, ते मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती टाकलं होतं. आदरणीय गोविंद गोडसे सरांनी प्रत्यक्षात तिथं पत्र दिलं होतं. त्यानंतर त्यांनी तिथल्या PSC पण भेट घेतली होती. त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला एक 2-4 दिवसात फोन येईल. अद्याप फोन आला नाही. आदरणीय गोडसे सर 2 दिवसात त्याचा फॉलोअप घेतील आणि आपल्याला जास्तीत जास्त संख्येने आयुक्त साहेबांची आपल्याला भेट घ्यायची आहे. तेव्हा म्हणजे आपल्याला डेलिगेशनला आपण जाऊ, थोडेफार जाऊ, मात्र जास्ती या संख्येने जर आपण तिथं जमलो आणि त्याच वेळेला आपण सांगता येईल सर की जर
सर सर जाऊन येतो मी, जाऊन येतो.
येस सर, येस सर, सोमवारी जाऊन ये सर.
हो सर, हो सर.
येस सर. नंतर आपण सांगू त्यांना ही जी समिती नेमली होती कुणासाठी नेमली होती, केवळ आणि त्यामुळे टप्पा अनुदान आहे त्यांच्यासाठी समिती नेमली होती. सम्यक समिती त्याच्यामध्ये का घुसखोरी केली, ती आम्हाला घुसखोरी नको आहे. त्यांचा अधिभार वेगळा काढा, आपला अधिभार वेगळा काढा आणि आमचा निर्णय तुम्ही जर नाही घेतला तर 5 सप्टेंबरला जलसमाधी आंदोलन आपण हे पुणे येथे डिक्लेअर केलेलं आहे. आपण विद्यार्थ्यांना वेठीस बिलकुल धरायचं नाही. आपल्या शिक्षक बांधवांना आवाहन करू, कारण आपण त्यांना तेही सांगितलंय की 2005 पूर्वी जे असतील किंवा 2005 नंतर सुद्धा असतील सगळ्यांच्यासाठी पेन्शन लढा आपली संघटना लढत राहणार आहे. त्याच्यासाठी अविरत आपल्याला कष्ट करायचे आहेत असं आपण त्यांना आश्वासित केलंय. त्यामुळे आपण संस्था प्रमुखांना सांगू की तुम्ही आम्हाला मुख्याध्यापकांना सांगू तुम्ही आम्हाला सामूहिक रजा द्या आणि तो दिवस आपण दुसऱ्या दिवशी भरून काढू, म्हणजे आपणही कुठे तेव्हा अडचणीत येणार नाही. शक्यतो मला तरी असं वाटतं की त्या दिवशी आपण कुटुंबासहित जर आंदोलन केलं तर फार मोठी त्याला धार निर्माण होईल सर. कारण जास्तीत जास्त संख्येने सर आपण बाकीचे शिक्षक यावेत याच्यापेक्षा आपणच आपल्या कुटुंबातल्या लोकांना तयार करूया ना. कारण शासनाची थोडक्यात स्कीमच आहे एक प्रकारची की जे कर्मचारी मयत होतात कार्यरत असताना त्यांना तुम्ही पेन्शन आहे, मग आम्ही आमच्या कुटुंबासाठी आम्हाला इच्छा मरण द्या, आम्ही जलसमाधी घेतो, कमीत कमी आमचं बाकीचं कुटुंब तरी त्यांची तर गुजराण व्यवस्थित होईल याच्या कारणासाठी मी त्यांच्याकडे परवानगी मागायची. आणि ज्या दिवशी आपण डेलिगेशनला जाणार आहोत आयुक्त साहेबांच्याकडे त्याच वेळेला आपण हे निवेदनाचं द्यायचं आहे. त्याचबरोबर आपले जे शिक्षक आमदार आहेत, जे वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या संघटनांना पण आपण निवेदन द्यायचं आहे. जल समाधी आंदोलन हे आपलं 5 सप्टेंबरलाच आहे. दुसरी संघटना सांगेल आझाद मैदानला आहे, ते सांगतील, परत कॅन्सल करतील, दिशाभूल करतील. बऱ्याच जणांचे त्यानंतर आपल्याला फोन आले की सर आम्ही तुमच्या आंदोलनाला आलो असतो तर बरं झालं असतं, आम्ही तिकडं पण जायचं, थोडे इकडे जायचं, असं आपण डायव्हर्ट केलं होतं. पण सगळ्यांना आपण सांगूया की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही याच्यामध्ये उतरूया, टप्प्याटप्प्याने आपल्याला सगळेच विषय घ्यायचे आहेत. आणि या संदर्भात सर्वांना
सर यातून हेच स्पष्ट होतं की आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे, आपल्यात दोन गट निर्माण करण्याचे प्रयत्न चालू आहे.
होणार नाही सर. तर कसं आहे, आपण सर्वांना समजून सांगूया की आता बऱ्याच जणांनी हे सांगितलं की आपल्याला मिळेल काय, किंवा व्हॉट्सअपवरती बघणारे सुद्धा आपले मित्र आहेत, त्यांना सांगूया आपण, सॅलरी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी, पेन्शन तो ही महबूबा है, जिंदगी भर साथ निभाएगी.
अरे आपल्याला जिंदगीभर साथ जर द्यायची असेल आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला जर कोण पुरणार असेल तर आपली पेन्शन पुरणार आहे, आपल्याला पगार पुरणार नाही, हे समजावून देऊया. तुम्ही त्यांना भावनिक आव्हान करा, शाळा शाळांना भेटी देऊया, प्रत्येकाला जाऊन समजून सांगा, त्यांच्या कुटुंबापर्यंत आपण पोहोचूया आणि हा लढा न भूतो न भविष्य असं करूया. बऱ्याच जणांनी सरांनी सांगितलं असता की आंदोलन किती करायचे, आंदोलन मोजण्यापेक्षा आत्ताचं जे आंदोलन आहे ते सरकारनं मोजावं, सरकारने त्याची दाद घ्यावी, अशा पद्धतीचं आपण आंदोलन उभा करूया. अशा पद्धतीने मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. न्यायालयीन लढा जे आपले बांधव आहेत ते लढत राहतील, त्याच्यामध्ये चढ उतार आपण बघतोय, त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही म्हणण्यापेक्षा आपण वेगळ्या पद्धतीने लढतोय, तेही त्यांच्या पद्धतीने लढतोय. त्याच्या माध्यमातून यश आलं तर वेल अँड गुडच. आपण तेव्हा भुसे साहेबांना पण सांगितलं की ही केस कोर्टात आहे असं त्यांनी जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगितलं, साहेब जरी कोर्टामध्ये केस असली तर तुम्ही 13 ऑगस्टला हे परिपत्रक कशासाठी काढला, टप्पा अनुदानासाठी काढला, मग याच्यावरती निर्णय व्हायलाच पाहिजे. हा आम्ही आग्रह धरल्यानंतर त्यांनी त्यातल्या बाकीच्या सचिवांना बोलवून घेतलं आणि त्यानुसार आपली प्रोसेस सुरू आहे. म्हणजे आपण जे आंदोलन करतोय त्याला एक लिंक आहे, त्याला एक बेस आहे, त्याला डेलिगेशनचा बेस आहे. भुसे साहेबांनी आदेश दिलाय तो आपण आयुक्तांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, आपलं म्हणणं मांडायचं आहे आणि त्या म्हणण्याच्या अंमलबजावणीसाठी आपण आंदोलन करतोय, जलसमाधी आंदोलन करतोय आणि जास्तीत जास्त पद्धतीनं आपल्या कुटुंबासहित आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊया अशी मी पुन्हा एकदा सर्वांना मी कळकळीची विनंती करतो. बऱ्याच आपल्या बांधवांनी अत्यंत पोटतिडकीने आपल्या भावना व्यक्त केल्या, तळमळ व्यक्त केली. या भावना, ही तळमळ बाकीचे आपले जे व्हॉट्सअपवरती ऐकणारे, शब्द ऐकून घेऊन सोडणारे यांच्या ती हृदयापर्यंत पोहोचावी आपली अर्थ हात, आणि जर ती पोहोचली तर जास्तीत जास्त संख्येने आपण तिथे उपस्थित राहून आणि पुणे या ठिकाणी आपण आंदोलन यशस्वी करूया अशा मी आशावाद व्यक्त करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी मी अध्यक्ष भाषण थांबवतो. धन्यवाद.
शिरोळे सर, कोकाटे सर, धाराशिववरून
हा, बोला सर.
डेलिगेशनला जरी तुम्ही आयुक्तांना जरी बोलवलं तर आव्हान करा, जेवढे इच्छुक आहेत तिथं आपण येऊ.
हो सर, हो सर.